दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून महायुतीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे स्वामी शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आज रोजी म्हणजे तीन मे हा अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. याच पार्श्वभूमीवर शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. अनेक दिवस उलटूनही महायुतीचा नाशिकमधला तिढा काही सुटत नव्हता, परंतु एक मे रोजी महायुतीने हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर केली. परंतु शांतिगिरी महाराज हे महायुतीकडून लढण्यासाठी इच्छुक होते. हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानंतर आज शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आम्ही लढणार आणि जिंकणार असा विश्वास देखील यावेळी त्यांनी व्यक्त केलाय.
या ठिकाणी दिशा दिशा देतात. मी प्रथमतः सर्व चॅनलवाल्यांना टाळी धन्यवाद देईल. आणि हा बघा येण्याचं कारण म महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की या ठिकाणी आज आपण अपक्षच फॉर्म भरलेला आहे. लक्षात ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी पूर्ण करण्याची आमच्या वकिलांनी ती काळजी घेतली म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तरी ठाम निर्धार झालेला आहे आपला की आपण अपक्ष निवडणूक लढवणार आहोत.
तुम्ही शिवसेनेकडनं जो अर्ज भरला होता, मग तुम्हाला एबी फॉर्म मिळाला नाही का?
नाही, तो विषय संपलेला आहे आता.
मिळाला का?
नाही, तो विषय संपलेला आता ना. तर बघा, तर बाबांना असं वाटतं की खरं हिंदुत्व कोणाकडे आहे हे जनता जनावर ओळखणार आहेत, त्यामुळे आम्हाला तिथं उत्तर द्यायची गरज नाही.
यावेळी ते Nashik लोकसभा निवडणूक लढण्यासाठी ठाम दिसून आले. त्याचबरोबर महायुतीमध्ये आमच्या परिवारातील अनेक जण आहेत, त्यामुळे आम्हालाच मदत होईल असं देखील शांतिगिरी महाराज म्हणाले. सात मे रोजी इतर सात मतदारसंघातही पाठिंबा देणार आहे. तर हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीमुळे आपला विजय निश्चित असल्याचं देखील स्वामी शांतिगिरी महाराज म्हणाले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.